हा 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 हाय दोस्तो. हा कसं
हाय दोस्तों, मैं फिर मैं आ गई हूँ.
<laughs> मैं आ गई हूँ. कुठे पप्पा डोक्याला धरून.
हाय दोस्तों, मैं फिर मैं आ गई हूँ.
<laughs>
फिर मैं आ गई.
थांबा जरा तर थांबा
काय करतोय तू?
थांबा की जरा. तुझा फोटो काढून मला
काय करताय तुम्ही?
तुझा फोटो. आता मम्मा, अगं माझी तुझा तर मी फोटो काढते.
होय,
फॅन बरं फोटो काढ.
फ्रेंड वर फोटो काढते होय?
Fan fan
fan fan पण झालं होय तुझं. कुठे ती फॅन? होय पिल्लू ये इकडं,
आली का मम्मा?
ये ग पिल्लू.
मम्मीला माझा फोटो काढ.
मग काढ की.
अरे माई ना
कुठं कुठं आले तू?
फिरायला इथं बंदर
कुठं सांग ना.
बंदर.
पप्पाला काढायला सांग.
बाबा गाडी कर चला.
काढा काढा बाई, दोघांचा काढा तुमच्या.
आपल्या दोघांचा.
बरं पप्पाचा काढ,
आपल्या दोन्हीच आहे आपल्या दोन्ही.
पप्पाचा आणि तुझा काढ. मी एक काढू का तुमचा छान फोटो?
हा काय
काढला की.
आता मी तुला
कुठं?
बॉटल दे बरं.
माझा नको भैया. पप्पाला बॉटल दे, पप्पाला बॉटल दे, दी बॉटल दे, बॉटल दे.
या या ग या या तू
पडली पडली पडली.
पाण्याची बॉटल.
या
बॉटल दे पप्पाला.
इथं जाते बोट काढे नाही तर झालंच आहे अजून तर
तिकडे जाऊ नको जास्त अडचणीत. हा बस तिथंच काढ, तिथंच अडचणीत नाही जायचं. बस बस बस.
बस
हम्म
बस खाली
हम्म ह्यो कसला फोटो? हम्म असं काढते तोय फोटो? हा उभं राहून तर काढावं. अगं बाई, ही कसला फोटो? ही पोच कसल्या? पप्पापाशी जाऊन काढ, पप्पापाशी चल.
आता तुझा आता तुझा
आता पप्पा तुझा फोटो काढते ती.
हं. काढा काढा. आणि तुझा कोण काढणार चिनू?
निघला.
तुझा कोण काढणार? पोज कशी द्यायची चिनू?
थांब तर थांबते मी.
हा सांग
आजची द्यायची बघ.
कशी.
आणि माझी लाईट कपडे यायची.
आणि लाईक सबस्क्राईब करायचं होय. <laughs> कुठलं बघितलंस तू? व्लॉगिंग करायला लागले काय तू?
लॉगिन
हा व्लॉगिंग व्हिडिओ टाकते काय तू?
इथं टाकवते मी तर
हा कुठं?
माझं माझं होतं मी मी काम करेन.
यूट्यूबला? ए काम. बाय बाय करा मला.
Bye bye.
Bye bye. मातीत खेळायला आली व्हय तू दगडात?
बाकी के नाही आली बोलते का बघते का?
मग मग बुटबीट खराब होते की.
नको नाही का बाबा.
बाय बाय करा चला. Bye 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 करा.
Bye bye
Bye bye bye bye bye bye.
bye bye bye
वर बघ वर. बाय बाय दोस्तो कसं म्हणते तू?
bye bye Toto.
हा, आणि काय करावं हे सांगायचं त्यांना?
मैं फिर में आ गई हूँ.
मैं फिराय मी आ गई हूँ. काय म्हणायचं सांग की.
मैं फिर में आ गई हूँ.
मैं घूमने आई हूँ.
एक एक आई हूँ.
हाँ, bye bye.
Bye bye.
Like subscribe करा.
लाईट सबस्क्राईब करा.
वर बघून सांग ना.
लाईट सबस्क्राईब करा.
हा.